श्री स्वामी समर्थ. मला हा प्रश्न अनेकदा पडतो, मी स्वामी समर्थांची भक्ती कशी करावी? माझ्या आयुष्यात स्वामींची कृपा किंवा दैवी कृपा कशी प्राप्त करू शकतो? स्वामी माझ्या भक्तीने प्रसन्न व्हावे म्हणून मी काय करावे? याचे उत्तर भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेत दिले आहे. जर कोणी मला प्रेम आणि भक्तीने एक पान, फूल, फळ किंवा पाणी अर्पण केले तर मी ते स्वीकारेन. भक्ती म्हणजे तुमच्या हृदयाच्या तळापासून प्रेमाने देवाला अर्पण केलेले कोणतेही अर्पण. स्वामी समर्थ भक्तीबद्दलही असेच आहे. स्वामी समर्थांना खऱ्या प्रेमाने आणि भक्तीने अर्पण केलेली कोणतीही गोष्ट म्हणजे त्यांची भक्ती. ते इतके सोपे आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा ठामपणे पाठबळ देणारा मंत्र भक्तांना ऊर्जाच देत असतो. भक्तांवर नेहमी त्यांची मायेची छाया असते. अनेक गोष्टींच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर स्वामी भक्ती व स्वामींची लीला अनेक कथांच्या माध्यमातून सांगितली जाते. प्रत्येक गोष्टीबरोबर तिचा अर्थबोधही महत्त्वाचा. त्यामुळे आजची कथा संपूर्ण ऐका, जेणेकरून तुम्हालाही स्वामी भक्तीचा अनुभव व परिचय येईल. स्वामी आपल्या भक्तांना कोणत्या ना कोणत्या रूपातून भेटत असतात, आपली अनुभूती देत असतात. अशाच प्रकारे स्वामी भक्तीची महती सांगणारी आणि भक्तांना स्वामी लीलांचा परिचय करून देणारी अशी अनोखी कथा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. संपूर्ण कथा नक्की ऐका, जेणेकरून तुमच्यामध्ये स्वामी भक्ती दृढ होईल आणि तुमच्या विचारांना प्रेरणा मिळेल. चला तर आजच्या कथेला सुरुवात करूया. कथेचे नाव भक्ती निरागस आणि एकनिष्ठ असावी. मंगला नावाची एक गर्भवती स्त्री होती. तिचं हे तिसरं बाळ होत. ती शरीराने अगदी अशक्त झाली होती. तिचा नवरा दिवसभर शेतात राबायचा. घराची सर्व व्यवस्था व तिची काळजी तिची 10 वर्षाची मुलगी गौरी पाहायची. गौरी अल्पवयीन असली तरी समजदार होती. ती सकाळी उठून झाडलोट करायची, स्वयंपाक करायची. तिने केलेली भाकरी घेऊन तिचे बाबा शेतात जायचे. मग ती आपल्या छोट्या भावाला तयार करू जेवण करून शाळेत सोडायची. थोडक्यात ती घराची सर्व व्यवस्था नीट पाहायची. पण या कामामुळे गौरी फार दमायची. एक दिवस फार दमलेली असतानाच तिला पीठ दळून स्वयंपाक करायचा होता. तिला फार झोप येत होती. ती कळकळून स्वामी आजोबांची आठवण करते. तिला तिच्या आईने सांगितले होते की स्वामी आजोबा आपली सर्व काळजी दूर करणार. तितक्यात तिथे एक वृद्ध आजोबा येतात. ते आपली ओळख स्वामी आजोबा म्हणून करून देतात. गोष्टी गोष्टीत आजोबा आणि गौरी सर्व पीठ दळून टाकतात. पण त्यानंतर एकाएकी स्वामी आजोबा तिथून गौरीच्या नकळत निघून जातात. गौरी सगळा वृत्तांत आईला सांगते. मंगलाला वाटतं आपण मुलांना धीर देण्यासाठी स्वामी आजोबांचं नाव सांगितलं आणि मुलगी खरं समजली. कदाचित श्रमामुळे गौरी उगीचच मनातलं बोलली असावी. त्यानंतर गौरीला जेव्हाही मदत लागायची तेव्हा स्वामी आजोबा यायचे आणि गौरीला मदत करायचे.
एकदा गौरीच्या आईला प्रसूती वेदना सुरू होतात. आधीच अशक्त असल्यामुळे हा प्रसंग मंगलाला अगदी जीव घेण्यासारखा होता. सुईनबाईने मूल अडलेलं आहे म्हणून देखील सांगितले होते, पण गौरीला ठामपणे विश्वास होता की तिचे आजोबा या प्रसंगातूनही तिच्या आईला आणि होणाऱ्या बाळाला सुखरूप वाचवतील. गौरी गावभर आजोबांना शोधत फिरते, पण कुठेही स्वामी आजोबा तिला भेटत नाहीत. हिरमुसलेली गौरी घरी परत येते. तिथे तिची आई सुखरूप प्रस्तुत झाल्याचे तिला कळते. त्या स्थानावर स्वामी प्रकट होतात. त्यांना पाहिल्यावर गौरी पटकन आपल्या स्वामी आजोबांना ओळखून जवळ जाते. ती म्हणते, स्वामी आजोबा, तुम्ही कुठे गेला होतात? मी गावभर शोधले तुम्हाला. त्यावर स्वामी म्हणतात, अरे मी इथेच होतो. अरे मला तुझी काळजी दूर करायची होती. हे ऐकून गौरीचे वडील चकित पडतात. गौरी ज्या स्वामी आजोबांच्या गोष्टी सांगायची ते सर्व खरं होत. त्यावर स्वामी तिच्या वडिलांना म्हणतात, अरे तुम्ही लोक दुसऱ्याला देवाचा किंवा सद्गुरूचा धीर देता, पण स्वतःचा मात्र त्यावर विश्वास नसतो. तुमच्या मनात संकल्प विकल्प उठतात, देवाने मदत केली तर बरं, नाहीतर आम्हीच काहीतरी करू. पण या मुलांच्या बाबतीत असं नसतं. त्यांना आमच्यावर ठामपणे विश्वास असतो. त्यांची भक्ती निरागस आणि एकनिष्ठ असते आणि भगवंत अशाच भक्तीच्या दोरीने बांधला जातो. त्याला सर्व कामे टाकून भक्तांसाठी यावे लागते. देवावर विश्वास कसा करावा हे या लहान मुलांपासून मोठ्यांनी शिकावं.